Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने या शिव जनरल कामगार सेनेच्या नियुक्ती कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. शिलफाटा येथील संगम हॉलच्या सभागृहात शिव जनरल कामगार सेनेची रायगड जिल्ह्यासह खालापूर तालुक्याची नवी कार्यकारिणी अध्यक्ष सुशील कारखानीस व सरचिटणीस घनश्याम नाईक यांच्या हस्ते वीस मार्च रोजी जाहीर करण्यात आली असता शिव जनरल कामगार सेनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी मनीष पालांडे यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याने सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना त्या आशयाचे नियुक्तीपत्र ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या हस्ते देण्यात आल्यानंतर त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. तर यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख केदार यांनी मार्गदर्शनपर भाषणात शिवजनरल कामगार सेनेच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न सोडवून त्यांना योग्य तो न्याय द्यावा, तसेच अनेक जणांची पदनियुक्ती केली असून सगळ्यांना माझा सल्ला आहे, पद दिल्यानंतर पदाची गरिमा राखली पाहिजे, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं पाहिजे असा सल्ला देत रायगड जिल्हा अध्यक्षपदी मनीष पालांडे, उपजिल्हा अध्यक्षपदी रवींद्र ठाकरे, जिल्हा सचिवपदी महेश नायकवडे, सहसचिवपदी प्रमोद पवार, खालापूर तालुका अध्यक्षपदी सुहास म्रापलकर, उपतालुका अध्यक्षपदी राहुल पाटील, उपतालुका अध्यक्षपदी तुळशीराम ठोंबरे, तालुका सहसचिवपदी श्रीरंग शिगवण, चौक विभाग अध्यक्षपदी संकेत हडप, वासंबे विभाग अध्यक्षपदी संदीप पाटील तर महिला आघाडी उपतालुका संघटकपदी आरती तांडेल यांची नियुक्ती करण्यात आली. तर ठाणे जिल्हाध्यक्ष केदार दिघे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष अतुल दिघे, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उपतालुका प्रमुख अशोक मराजगे मरागजे, रवींद्र ठाकरे, गणेश कदम, खोपोली शहर प्रवक्ते विलास चालके, संघटक नितीन मोरे, सल्लागार एस एम पाटील, स्वप्नील सुर्वे, विभाग प्रमुख सचिन पाटील, चिंतामण चव्हाण, शांताराम मोरे, सुविधा विचारे, भाग्यश्री चव्हाण, नंदा धडाम, संगीता गुरव, अदिती पवार, भारती लोते, सद्गुणा पाटील आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुशीलभाई कारखानीस आणि सरचिटणीस घनश्यामभाऊ नाईक ह्यांच्या मूलभूत उद्दिष्ट हेच आहेत की आपण कामगारांना न्याय कशा पद्धतीने देऊ शकतो. ही जी दडपशाही या कामगारांवरती चाललेली आहे त्या अन्यायाविरुद्ध आपण वाचा कशी फोडू शकतो. आणि मला असं वाटतं त्यांची योग्य ती वाटचाल, म्हणजे मी जरी ही स्टेटमेंट देत असलो तरी मी आज प्रमुख पाहुणा म्हणून इकडे आलेलो आहे, पण खरे ह्या अध्यक्ष आणि जे सरचिटणीस आहेत ह्यांची भूमिका आज तयागत हीच स्पष्ट आहे आणि ह्याच्यापुढे देखील त्यांची तीच भूमिका राहणार आहे की कामगारांवरती जिकडे जिकडे अन्याय होतो तिकडे तिकडे वाचा फोडण्याचं काम ही संघटना करेल. आणि म्हणून मला असं वाटतं जिकडे जिकडे आंदोलनं चाललेली आहेत, ज्या चुकीच्या पद्धतीचं दडपशाहीचं राजकारण तिकडे जर का चालू असेल या कामगारांच्यावर आणि त्यांच्या पोटावरती पाय आणण्याचं जर का काम चालू असेल तर त्यांनी त्वरित शिवजनरल कामगार सेनेला संपर्क साधावा, इथल्या जिल्हाप्रमुख जे नवीन नियुक्त झाले त्यांना संपर्क साधावा आणि तिकडे न्याय देण्याचं काम नक्कीच ही कामगार संघटना करेल.
दिवस हा आमच्यासाठी एक आजचा दिवस हा आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे तसा आणि एक मोठा जबाबदारीचा दिवस आहे. आज शिव जनरल कामगार सेना ही काम करत असताना खरोखरच जिथे जिथे अन्याय होतो, जिथे जिथे अन्यायाच्या विरुद्ध ही आवाज उठवणारी संघटना आहे. आम्ही आता या खालापूर तालुक्यामध्ये ही जी नियुक्ती झाली आमची, जी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, तर जास्तीत जास्त न्याय कसाही चांगला देता येईल तो प्रयत्न आम्ही न- नक्कीच करू. आज जी माझ्यावर जि- जिल्हा प्रमुख म्हणून रायगड जिल्ह्याची जी जबाबदारी दिली आहे संघटनेने, ते आम्ही निश्चिंततेने चांगल्या प्रकारे पार पाडू. इथे त्या या संघटनेला कुठेही नाव कालिमा फासणार नाही असं काम इथे होईल या रायगड जिल्ह्यामध्ये.
कामगार हा कामगार असतो, तो बारा तास सोळा तास काम करून आपल्या घरचं पोट भरत असतो. तिकडे कोणत्याही पद्धतीचं राजकारण कधीच कोणी आणू नये. त्या गरिबासाठी तो जो तो जो तिकडे काम करतो ह्याच्यामधनं त्याचं घर चालतं, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चालतं. अशा वेळेला प्रत्येक ठिकाणी राजकारण आणण्याची गरज नाही. ह्या संघटनेचा उद्दिष्टच हा आहे की कामगार कोणत्याही पक्षाचा, जाती धर्माचा असो, त्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन त्या कामगारांना न्याय देणं हेच योग्य ठरेल. आणि मला असं वाटतं त्याच पद्धतीचं काम ह्या शिवजनरल कामगार संघटनेकडनं लोकांना अपेक्षित आहे आणि ते ते करतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.